नमस्कार. उद्या म्हणजेच 26 ऑगस्टला एक भव्य दिवस ओपन्स मैदान पार पडतंय, दोस्ती केसरी चोराडी फाटीवर. मित्रांनो, या मैदानात नक्कीच आपल्याला मोठमोठे महारथी पाहताना दिसतील. त्याचबरोबर नवीन चेहरेसुद्धा आपल्या पाहताना पाहायला मिळते. या मैदानात एक नंबर बक्षीस असणार आहे 81,000, दोन नंबरला 51,000, तर तीन नंबरला 31,000 असं हे मोठ्या रकमेचं मोठं मैदान, ओपनचं मैदान पार पडतंय. मित्रांनो, या मैदानासाठी बैलगाडा क्षेत्रातील प्रसिद्ध व नामवंत ड्रायव्हर विठ्ठल नाना बोधकर यांचा तेजस सज्ज आहे. त्याचबरोबर चटणी भाकरीचा पहिलवान म्हणजेच घरणीकर राजा राजा देखील सज्ज सज्ज आहे. यांची पैरे नक्की कोण असतील? राजा आणि तेज एकत्र पाहताना दिसेल का? तर मित्रांनो, तेजासोबत आपल्याला बुलढाणा एक्सप्रेस बाब्या पाहताना दिसणार आहे. तर राजासोबत आपल्याला जीवन ड्रायव्हर निनाम यांचा सुंदर पाहताना दिसणार आहे. मित्रांनो, एक धप्पा म्हणून जर तेजा आणि राजा एकत्र पाहताना दिसले तर गाडीला स्पीड कसं लागेल, कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग भेटू पुन्हा एकदा, कारण अपडेट्स आहे भन्नाट अशा नवीन नवीन व्हिडिओमध्ये.